काल गावाकडून आम्ही मस्तपैकी आंबे आणलेले आहेत झाडाचे, तर त्याचं आता लोणचं कसं करायचं ते पाहू. हे सगळे चिरून घेणार आहे मी. तर ते आता स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. हे जरासं कुठंतरी लागलेलं आहे, पडलेलं आहे बहुतेक, तर मी हे कापून घेते. अशा पद्धतीने त्याचे तुकडे करणार आहे. सालीसहितच लोणचं करणार आहे. असे सर्व आंब्यांचे तुकडे करून घेणार. आंब्याच्या छोट्या छोट्या फोडी अशा करून घेतलेल्या आहेत लोणच्यासाठी. सगळं पुसून धुवून स्वच्छ करून आंबा घेतला होता. तर त्यासाठी पिठी साखर 1 टेबलस्पून घेतले. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला. हा मसाला करून ठेवला होता मी लोणच्याचा. मागच्या वेळेला ही रेसिपी टाकली होती, त्याच्यात मी मसाल्याची रेसिपी पण टाकले, ती बघून घ्या कसा मसाला तयार करतात. 1 टेबलस्पून लाल तिखट घेतले, 3 टेबलस्पून गोडे तेल गरम करून गार करून घेतलेलं आहे. हे सर्व आता मी यात मिक्स करणार आहे. तर ह्याच्यामध्ये आता पिठी साखर घालायची, लाल तिखट घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि हा मसाला घालायचा आहे. त्यात हे गार झालेलं गोडे तेल घालायचं आहे. गरम करून कडक करून घ्यायचं आहे आणि मगच घालायचं आहे. ते मिक्स करून घ्यायचं सर्व आणि बरणीत भरून ठेवायचं. मस्तपैकी एन्जॉय करायचं. हे कच्च्या कैऱ्यांचं लोणचं खूप छान लागतं आणि होतं पण छान. हे उन्हात नाही ठेवलं तरी चालते. एक 4 दिवस बरणी मात्र हलवून वर खाली करून ठेवायचं आहे. मस्त लोणचं तयार झालेलं आहे. तुम्ही हे भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे पूर्ण खालतून वरतीपर्यंत हलवून घ्यायचं आणि मगच बरणीत भरायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. मी साफ केलेल्या, स्वच्छ केलेल्या, धुतलेल्या आणि पुसून घेतलेली कोरडी केलेल्या बरणीत हे भरणार आहे. अशा पद्धतीनं हे सर्व लोणचं यात घालायचं आहे.
एक बरणी झालेलं आहे आणि आता हे असं झाकण लावायचं, दरवेळेला असं हलवून एक 4 दिवस ठेवायचं आणि खायला घ्यायचं. मुरल तसं एक 8 दिवसात मुरते हे. घरच्या घरी छान लोणचं होतं.
व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद.